रिक्शा पकड़ के जाओ ना.
मैं वही तो दिक्कत हो गई ना,
इसने सारों पैसों का सामान ले लिया।
किसने लिया?
पैसे बस मैं मुझे पता नहीं, मेरी क्या गलती है, मैंने ले लिया अपना, हमारे पास नहीं।
इसने ले लिया पागल। मैं बाहर बैठी थी, इसने सबका सामान ले लिया।
हाँ. आणि मराची घाण निघाली, म्हणजे घाण बघा किती निघायला लागली बघ. एवढी घाण निघली आणि अजून राहिली. आता हिचं स्टार्ट झालंय फक्त. ही जी घाण आहे ना मित्रांनो, ही कशाची माहिती आहे का? ही ऑइल आहे. हे ऑइल जी आहे ना, एक्स्ट्रा ऑइल झालं आहे माझ्याकडून. माझ्याकडून जी आहे ना एक्स्ट्रा ऑइल टाकण्यात आलं. नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. दोस्तों, हमारे इस नए ब्लॉग में आप सभी का फिर से एक बार मैं Vaijinath bade स्वागत करता हूँ. जैसे कि आपको पता है भाई आपका यहाँ पे रुका था गुरुद्वारा में, और यहाँ पे दो भी और दो बंदे थे, वो चले गए भाई सुबह सुबह जल्दी, और मैं बच गया. हम भी निकलने वाले थोड़ी देर में, तो कोई बात नहीं. चलो let's go करते हैं थोड़ी देर में. और बाहर का माहौल देखो, अभी ऐसा हो चुका है क्या पूरा, मतलब अभी दस बजने वाले, साढ़े नौ बजने वाले हैं. उठा तो मैं जल्दी था, लेकिन वीडियो एडिटिंग नहीं किया था. वीडियो एडिट करने वाला हूँ अभी. और हम जाएंगे आज कारगिल साइड की रोड पे उस तरफ. तो ठीक है ठीक है दोस्तों, देखेंगे. और आज जो है ना यहाँ से मतलब आगे जो है ना बहुत ही ठंडा इलाका है. इथून पुढे एवढं गार आहे मित्रांनो, इथून पुढं आता माझे हाल कसे होते मला ते ते कळा नाही. तर ठीक आहे, जे होईन ते होईन, त्याचं काय असतं एवढं. तर ठीक आहे मित्रांनो, चला बघू काय होतंय. राहा व्हिडिओमध्ये, लाईक करा व्हिडिओला, आवडल्यानंतर शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. सबस्क्राईब कर दो हमारे यूट्यूब चैनल को अगर आप नए हो तो रताळ्यांनो. तो चलो, सकाळ सकाळी मी खातोय खरबूज आणि खरबूज कापून घेतलंय. आता रात्री घेतलं होतं मी, म्हणलं आता काहीतरी घ्यावा बुवा खायला, मग खरबूज घेतलं. मग भाऊ तुमचा खरबूज खातोय. दोन मिनटं कॅमेरा सेट करतो. आपला गोप्रो काल विषय काय झाला माहिती आहे का? काल जो व्हिडिओ काढलाय का त्याला सगळा पांढरा पांढरा कलर आला आहे व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहिला असेल, नोटीस केलं असेल, सगळं व्हाईट व्हाईट दिसतंय. ते गोप्रोची सेटिंग मला मिळाला का नाही. आता मी यूट्यूबला व्हिडिओ बघतो आणि गोप्रोची सेटिंग चांगली करून देतो. आणि ज्यांना ज्यांना गोप्रोची सेटिंग माहिती त्यांनी कमेंट करून सांगा कसं करायला पाहिजे सगळ्या गोष्टी. पण यूट्यूबला बघतो मी, काय अडचण नाही. तर ठीक आहे मित्रांनो, खरबूज खातो मस्तपैकी आणि खरबूज खाऊन मस्तपैकी आपला आपल्या पुढच्या दिवशी निघतो. कारण मला आता इथून जे ना इथून पुढं मला लय गार लागणार आहे. आणि कारण कारगिलचा रोड सध्या बंद आहे, पण आपण त्या रोडनी का जाणार आहेत माहिती आहे का? आपण दुसरी कोणी इकडून कुठून जाणार नाही, तर पठाणकोटला जावं लागेल मला मागं परत, जर कारगिलला मग त्या साईडला जायचं असलं तर. पण इकडं जे आहे ना सगळा बर्फ पडतोय, पण आपण जे आहे ना गाडीची मदत घेत मदत घेत जाणार आहेत. कारण travelling करतोय तुमचा रोहित शर्मा बरं का. पण सध्या जे आहे ना नाईलाजाने गाडीचा सहारा घ्यावा लागत असतोय, कारण माझी सिच्युएशन मला माहिती. तुम्ही कमेंट करून म्हणता आता नुसता गाडी काय घेतलं हे, मला दुसरं घ्यायचं होतं, मला ही पिशवी नव्हती घ्यायची, मला दुसरी पिशवी घ्यायची होती. कोणती घ्यायची होती तेव्हा मित्रांनो? तर गाडीचा सहारा याच्यामुळे घ्यावा लागणार आहे आपल्याला. की कचरा कचऱ्याची बॅग, कचऱ्याची पिशवी घ्यायची तर गोळ्याची पिशवी घ्यायची. यो बाबा बाबा, चष्मे पाय पडलाय. अरे बाप, फुटला बॉ, तुटला, तुटला ग बाई तुटला माझा चष्मा ग बाई तुटला, तुटला ग बाई तुट तुटला, फक्त काच तुटलेला नसावं. मित्रांनो, असे travelling च्या टायमाला जे ना हे कुठं नाही होऊ नयेत कोणाच्या कोणाच्या कोणासोबत, कारण मित्रांनो हे चष्मा मा माझा स्पोर्ट्सचा चष्मा ह्यो दोन लाख रुपयाचा आहे. दिसतंय का? मी कसा कॅमेरा ठेवतोय आणि नुसतं तुम्हाला म्हणतोय बघा बघा. हे निघलंय आता, हे तर रोजच निघत आहे, पण त्याच्यानंतर खींच मेरी फोटो तू खींच मेरी फोटो पिया, तू खींच मेरी फोटो पिया, येईन कोणी आणि जाऊन दे, एवढं काय अडचण नाही. करू गेला लवकर पॅक आणि निघू आपल्या उ आपल्या रोडनी. जास्त वेळ लावतोय आणि व्हिडिओ लय मोठा होतोय, व्हिडिओ मोठा झाला पण कमेंट करून सांगा मोठा व्हिडिओ तुम्हाला आवडतो का जास्त मोठा. तुम्ही आता तुम्ही पहिले कमेंट करून सांगत होते मला की मोठा बने व्हिडिओ, व्हिडिओ मोठा बने जाय, व्हिडिओ मोठा बने जाय, मग त्याच्यामुळे मग व्हिडिओ मोठा बने तुम्ही जेवढा जास्त मोठा होईल तेवढा. पण मग मोठा व्हिडिओला काय होतं, तुम्ही सपोर्ट तसा केला पाहिजे मोठा व्हिडिओ मी जर बनला तर नाही का. तर मित्रांनो, जेवणाआधीची एक गोळी होती, तर ती पित्ताची गोळी ती घेतली मी. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी आजारी होतो आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला. तर मित्रांनो मस्तपैकी झाला आहे सध्या जुगाड केलं आहे म्या, पण मला नाही वाटत एवढे राहीन हे लय वेळ म्हणून. शिट, जवळ राहीन तवर राहीन. जे हो जो होगा देखा जाएगा, जो नहीं होगा वो क्या कैसे देखेंगे. ओटं उरले तर हसता येत नाही. पण चला खरबूज खातो सांगतो तुम्हाला रताळ्यांनो. <laughs> तोंडाला पाणी आलं का तुम्हाला? दाखवायचं ना, आता बिया पण खातोय. अरे मुश्किलों का सामना करना आपके रोहित शर्मा की आदत है. आपको लग रहा होगा कि मैं अभी ये खा रहा हूँ टरबूज, ये खरबूज खा रहा हूँ इसलिए मैं मज़े कर रहा हूँ. भाई मैं मज़े नहीं कर रहा भाई, अभी बस खरबूज खाने के लिए मज़ा आ रहा है, नहीं तो मेरी आपसे थोड़ी देर थोड़ी देर में मेरी बुरी हालत होने वाली है.
लय मस्त लागलं बरं का. खरबूज का आपण कधी खायचं नाही, तुम्हाला मी अजून सांगतो. खरबूजचा दोन भाग करायचे आणि मस्त बाई खायचं. जी मजा आहे अशी खाण्यात आहे का अशी बघ, जी मजा अशी खाण्या अशी खाण्यात आहे का ती मजा कापून खाण्यात नाही आहे. लाईक करून टाका, लाईक व्हिडिओला लाईक करा, कर ना लाईक. रताळ तोंडाची आहे, रताळ तोंडाच्या तुला मी लय बरं सांगितलेलं आहे व्हिडिओला लाईक करीत जाय, तू ऐकत नाही. मग तुला घरच्यांनी नाही का चोरीला म्हणून आणलं पाहिजे. फायनली मित्रांनो मी जे ना आलोय खाली, त्यावरती तिथं जे ना तिथं रूम होती, उस रूम पे मैं ठहरा था रात को, तिथं थांबलो तुम्ही. आणि तिथून आता आणि रात्री तुम्हाला सांगतो काय झालं आहे. आता तबाक ती चादर दिसते का, तबाक ती पडलेली, म्हणजे माझ्याकडे एक चादर होती ॲक्च्युली सायकलवर. आणि रात्री मी इथं सायकल लावली, कुत्रे आले, कुत्र्यांनी जे ना काही नाही काही नाही इथं एक चादर होती, ती चादर घेऊन गेला, गे कुत्रे माझी चादर घेऊन गेले आणि सगळी माझी चादर फाडून टाकली. म्हणजे कुत्र्यालासुद्धा अक्कल नाही. तसं म्हणा होतं कुत्र्याला जे ना रात्री गार लागला असणार आहे आणि त्यांना वाटलं असणार आहे की बुवा काय करावं काय नाही, म्हणजे एवढं भयानक गार लागत होतं ना रात्री. तर ते जे ना माझ्या सायकलीची चादर नेली, पर नेली तर नेली, अंगावर घ्यायची तर फाडून टाकली. पण ठीक आहे जाऊन दे आता काय करता, जाऊन दे आता माझी चादर गेली. म्हणजे एक थोडीशी छो नॉर्मल छोटी, जा जास्त मोठी मोठी नव्हती, तर ती चादर घेऊन गेले आणि फाडून टाकली सगळी. तर बरं झालं दुसरं काही नेलं नाही. महत्त्वाचं म्हणजे जे ना आपली स्लिपिंग बॅग इथंच होती आणि पंप होते, पंप घेऊन नाही गेला बरोबर. एखादा एखादा कुत्रा असं आम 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 करीत तोंडात प पंप घेऊन गेला असता आणि मग सगळं वाटोळं करून बसला असता. तर ठीक आहे मित्रांनो, आपली सायकल रेडी आहे. सगळ्या गोष्टी मी सेटअप करतो आणि लवकरात लवकर निघू. आता उशीर होता उशीर होत चालला आहे. मित्रांनो सायकल सगळे रेडी आहे मस्तपैकी. आणि रात्री मी आधार कार्ड दिलं होतं, आधार कार्ड देऊन थांबावं लागत असतं, आयडेंटिटी प्रूफ नाही का. तर आधार कार्ड घेण्यासाठी चाललेलो मी आता. इथं आधार कार्ड घेतो, आपलं आधार कार्ड निघतो. मित्रांनो फायनली निघालो आहे मस्तपैकी आपला आता. तर आपले मराठी माणसं भेटले होते दोघं जण, म्हणजे एक जण भेटला होता रात्रीची, तर मी स्टे केला होता का रूममध्ये, तर त्यातला एक जण मराठी माणूस होता आपला महाराष्ट्राचा, लातूर साईडचे होते ते. तर त्यांनी सांगितलेलं इकडे पुढे यायला. तर खूपच म्हणजे एक्सपिरियन्स आहे त्यांना, कारण ते travelling बऱ्याच दिवसापासून करते तर त्याच्यामुळं मग त्यांना ते म्हणले मला की पुढे या तुम्ही, आपण सायकलचं थोडंसं वॉशिंग करू, डिझेल बिझेल टाकून थोडंसं नाही का. डिझेल म्हणजे डिझेल टाकून म्हणजे कसं माहिती आहे का, चेनवर जे आहे ना चेनवर डिझेल टाकल्यानंतर ते ब्रशनी थोडंसं साफ करायचं, ब्रशनी साफ केल्यानंतर ते चेन जे आहे ना पूर्ण क्लीन होऊन जाईल. जे जे त्यांना माहिती आहे, कारण ते पण सायकलिस्टच आहेत एक प्रकारची, त्यांनी म्हणजे त्यांनी कमीत कमी माझ्या अंदाजाने सव्वीस का तीस हजार किलोमीटर सायकल चालली चाललेली त्यांनी आतापर्यंत, त्यांचा एक्सपिरियन्स आहे, त्याच्यामुळे ते म्हणले या पुढं. तर चाललो आपण तिकडं आता मस्तपैकी. तर इकडचे लोक प्रॉपरचे लोक लय येडे आहेत राव इकडचे नाही का.
तर चला let's go करतो, let's go करते, let's go. काय आलं ते let's go करते, काय आलं का मध्ये let's go करते. तर चला हे कोणता चौक आहे?
आलू गोभी
एक आलू गोबी और रोटी.
रोटी रोटी कितनी?
हम्म. बस
रोटी कितनी दो?
रोटी तीन दे ना, तीन.
तीन.
हम्म. तर मित्रांनो थांबलो मी जेवायला मस्त इथं. तर जेवण वगैरे करतो, जेवण झाल्यानंतर निघतो, कारण आता बारा वाजलेले इथं आणि भूक लागली. जेवण लवकर केल्यानंतर मी लवकर लवकर पुढचा प्रवास चालू होईल माझा. उशिरा जेवलो का परत मी गळून म्हणजे माझी एनर्जी सगळी डाऊन होईल. जेवण करू मस्त आणि जेवण करून निघू. थांबलो एका हॉटेलमध्ये इथं. तर घेतला आहे आलू गोबी एकशे तीस रुपयाची, तिकडे किमतीला येतात. आणि दुसरं म्हणजे रोटी घेतली. तर ह्या हॉटेलमध्ये आलो मी सध्या, तर काय अडचण नाही. चला मित्रांनो जेवण करतो, जेवण गाणे लागले कॉपीराईट येईल त्याच्यामुळे पटकन बंद करतो. तर मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे माझं आणि मला इथं हे फोटो दिसला. तर ह्या हे बाबा घे फोटो, म्हणजे हे जे आता मला पुढं जायचं आहे ना, तर असला परिसर लागणार आहे सगळा, सगळा च चढाचा रोड आहे सगळा, चढा नुसता चढ. म्हणजे असं मी तुम्हाला दाखवलं आहे की मला हे म्हणले जे ना हे लडाखचा फोटो आहे, तर हे असं या प्रकारचा आपल्याला पूर्णपणे चढ आहे पुढं. तर चला आपण मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे माझं आत्ताच, तर निघूयात. आपली सायकल बाहेर लावली आहे आणि बिल किती झालं माझं दोनशे कितना होता बाई बिल मेरा? दोनशे तीस रुपये झाले ते बिल, दोनशे तीस रुपये. आणि भाजी उरली होती, भाजी उरलेली मी तुम्हाला माहिती आहे मी कधी भाजी उरलेली फेकून देत नाही. तर मी काय करतोय, पार्सल घेतलं आहे, त्याच्यामध्ये दोन रोट्या दोन रोट्या पार्सल. दुपारा जर भूक लागल्यानंतर जेवण आपलं त्याच्यातच होऊन जाईल मस्तपैकी. आणि एक पाण्याची बॉटल, त्याच्यामुळे दोनशे तीस रुपये बिल झालं. आणि मस्तपैकी जेवण वगैरे करून आता निघूयात पुढं. आपल्याला जाय गाडीचे आपल्या सायकलची सर्व्हिसिंग करायची महत्त्वाचं म्हणजे सर्व्हिसिंग म्हणजे आपल्याला डिझेल घ्यायचं आहे पेट्रोल पंपवरून, आणि आपली जी आहे ना चेन जी आहे ना चेन ती धुवून काढायची आहे, वॉश करायची आहे, साफ करायची आहे. हा इथं थांबले होते.
काय इथं आमचं हे गाडी जमा झाली.
हां इथं इथून इथून घेतली गाडी तुम्ही?
हा हा इथून घेतली होती.
गाडीतून घेतली होती का? अरे
यांचा परिचय झाला. आणलं तेल.
तेल नाही आणलं, आता तेल आणलं मी जातो परत, काय अडचण नाही.
काय करा तुम्ही, हे काढा, मी सगळं घेऊन येतो.
पंप कहाँ पे है यहाँ पे? पेट्रोल पंप कहाँ पे है यहाँ पे? पेट्रोल पंप आगे. मित्रांनो पेट्रोल पंपाचा आणायला चाललोय, आपलं पेट्रोल पंप आणायला नाही चाललो, <laughs> पेट्रोल नाही डिझेल आणायला चाललोय, कारण आपल्या गाडी सायकलला वॉशिंग करी. मी आता तिथं गेलो होतो बघा, ते आपले मराठीमध्ये बोलले होते ते सर, तर तेच ते सर येतं, पण मी डिझेलला आणायचं विसरलो, त्याच्यामुळे डिझेल न्यावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक ब्रश, एक नवा ब्रश.
लय गर्दी मोकर इथं. ए टुरटुऱ्या व्हायना पुढे काय ते यायला काय लावलं येईन. तर मित्रांनो मस्तपैकी आता हे बघा, आता डिझेल टाकायचं काम चालू आहे. मी डिझेल आणलं तळातून.
काय करा साहेब, चालू राहील ब्लॉग.
हां हां धरू का?
हो पवनजी, कुमारजी, चलो तो चलो, हँड हँडल पकडो बस, अभी
ये उठाओ,
हां
उठाने की जरूरत नहीं, अभी नहीं पकड़ो चलो
पकड़ा.
ते आपले महाराष्ट्राचे लातूरचे सर आहेत.
खाली हँडल पकडो,
हाँ हाँ पकड़ा.
दमानी फक्त अंगाला काही लागून देऊ नका, काळं बिळं काही.
काळजी करू नका.
चैन को धो रहे हैं,
हा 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 डिझेलनेच निघणार आहे ते, बघ काय निघणार नाही ना असं आहे.
अभी फास्ट हो जाएगा,
पाहिलं का किती घाण निघली आहे म्हणजे हे निघलंय
काहीच नाही अजून दहा टक्के बी घाण निघली नाही, तुम्ही फक्त बघत राहा.
आता हे चालू. हम्म.
आपली कदाचित ह्याच्यासाठीच भेट झाली माहिती आहे का, Kashmir मध्ये याच्यासाठीच आला होय वाटायला मला.
<laughs>
<laughs> होय कुमार साहब,
अब ये फास्ट हो जाएगा.
हम्म.
हाँ
ये भाई ये बिहार के भाई,
Kashmir में हाँ Kashmir के लिए क्यों आया हूँ मैं बोले
हाँ हाँ
आप बिहार के हो ना? हम्म.
कुमार साहब, Kashmir के लिए मैं क्यों आया हूँ मुझे पहले बताओ, क्यों आया हूँ मैं?
हाँ सर. हाँ, सेवा करने के लिए. <laughs>
हाँ.
अभी तक तो वही देख रहा हूँ.
हम्म, हम्म.
हाँ
अब तक तो सेवा ही की उन्होंने, है ना?
हाँ, जितने बंदे मिले सबका सेवा ही किए.
अरे वाह, सच्ची बात. अरे वाह.
बडे साहेब ब्रेक बदलायचे बरं का,
हाँ ब्रेक बदलायचं,
हाँ,
एक ब्रेक खराब
ब्रेक ब्रेक वाड्या ना माझ्याकडे आहेत ना, आपण लगेच बदलू थोड्या वेळाने.
वो ब्रेक किट कट गया. हाँ.
नाही नाही, तिथं तिथं सगळं करून देईल ती मेकॅनिक.
हम्म.
कोण लाल चौकात गेलं ना, सगळं करून देईल, काळजी करू नका.
हम्म. हम्म.
हे बघा काय जाम झाले.
हम्म. हम्म.
आता तुम्ही सायकलवर बसला ना, मी नव्या सायकलवर बसला वाटत. काय घाण. हे बघा, हे बघा,
हम्म.
हे
लय घाण झालं ते मित्रांनो. आता अं, त्याच्यात डिझेल टाकल्यानंतर बघा तुम्ही अं, पूर्ण घाण जी आहे ना, म्हणजे जे काळा ऑइल होतं का माझं अं, सायकलला लावलेलं म्हणजे, तर ते हम्म,
हे बघा, हे बघा, हे
हाँ हाँ, कचरा है।
ये तो कुछ भी नहीं, जब बाद में जब खत्म हो जाएगा ना काम तब से असू द्या हो.
तुमचा हातलाही भरून देऊ नका पण डिझेल निघून जाईल तर कसं काय करता मग.
माझ्या सायकलचं कसं करतो मी?
तर मित्रांनो दा सरांकडे जे आहे ना सायकल आहे आणि हीच सायकल आहे बरं का माझी फायरफॉक्स रॅपिड जी आहे ना तीच सायकल आहे आणि सेम टू सेम. तर माझी हां तर माझी आणि सरांची भेट झाली कुठं माहिती आहे का, गुलमर्गला.
ब्रश ब्रश
तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, जसं सरांना माहीत झालं की माझ्याकडे सायकल आहे तर लगेच ब्रश ब्रश आणलेला आहे मी.
इसके लिए ब्रश चाहिए सर, ब्रश ब्रश है। हाँ वाह,
भेटला, जास्त हार्डचा नाही भेटला, दुसरा देऊ मग जो चालू आहे माझा रेग्युलर.
मुलायम है क्या?
मुलायम हे तर याच्यापेक्षा मुलायम असं नाही
हेच बरोबर.
वापरायला होऊन झाला म्हणा, ते टाकून खाली. मित्रांनो माझ्या सरांची भेट झाली गुलमर्गला, त्यांनी माझ्या माझी सायकल पाहिली. सायकल पाहिलं पाहिलं ते जे आहे ना ते म्हणले तुमची मी पूर्ण सर्व्हिसिंग केल्यासारखं करून देतो आणि खूप मस्त झालं एकदम ओकेमध्ये. सरांनी जे ना आतापर्यंत कमीत कमी पंचेचाळीस हजार किलोमीटर, सेहेचाळीस का पंचेचाळीस, सेहेचाळीस सेहेचाळीस हजार एवढं घाण निघली बघा.
सेहेचाळीस. हे बघ, हे बघा, हे बघा. काय परेशान आहे तुम्ही? मला काय सांगू तुम्हाला, ब हाल बघून मला काय वाटत असेल. मला जर नाही करता, मला जर काय करता आलं नसतं मला खूप वाईट वाटलं असतं.
फक्त सायकलिस्टच समजू शकतो या गोष्टी. आताशी थोडंसं हे झालं आहे. सरांनी पंच सेहेचाळीस हजार किलोमीटर सायकलचा प्रा पूर्ण केलेला आहे. साय सेहेचाळीस हजार फक्त सायकलवरती पूर्ण एक्सपिरियन्स आहे सरांना. तर त्यामुळं मला पण खूप मदत झाली आणि धन्यवाद त्यांना. आणि मराची घाण निघाली, म्हणजे घाण बघा किती निघायला लागली बघ, एवढी घाण निघली आणि अजून राहिली. आता इथं स्टार्ट झालं फक्त. ही जी घाण आहे ना मित्रांनो, ही कशाची माहिती आहे का? ही ऑइल आहे. हे ऑइल जे आहे ना एक्स्ट्रा ऑइल झालं आहे माझ्याकडून. माझ्याकडून जे आहे ना एक्स्ट्रा ऑइल टाकण्यात आलं आणि ऑइल जे आहे ना यूज ऑइल होतं. नवीन ऑइल कधी पण सायकलला नवीन ऑइल पाहिजे तर यूज ऑइल टाकलं होतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला होता. बाकी काही नाही. आणि लवकरात लवकर I hope problem सगळा सॉल्व्ह हो. आणि ल तुम्हाला थोड्या वेळाने मी शूट दाखवतो. तर मित्रांनो सायकल पूर्ण जी आहे ना डिझेलनी पूर्ण धुवून काढलेली आहे. डिझेलनी पूर्ण सायकल जी आहे ना, पूर्ण सायकल नाही पण सायकलचं जे चेनचा पार्ट जे आहे ना पूर्ण सायकलने.
ये है ना इधर, ये सब इसमें ऐसे मारेगा ना ऐसे, तो ये सब नीचे आ जाएगा।
हां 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 ये जगह पहिला कितना गंदा था, पहिला कितना गंदा था ना.
जी सर। हाँ, ये सब निकला है ना इधर।
हां तर मित्रांनो आता मस्तपैकी मी आता जातो वॉशिंग सेंटरला, जवळ वॉशिंग सेंटर बघतो आणि वॉशिंग सेंटरला एकदा परत धुवून आणतो आणि पूर्ण चांगली धुतल्यानंतर एकदम क्लीन होऊन जाईल आणि त्याच्या ऑइलिंग केल्यानंतर एकदम सायकल आपली परफेक्टली होईल. आणि ते झाल्यानंतर दुसरी गोष्ट, टायराचा विषय, टायराचा तुम्हाला मी अपडेट सांगतो काय ते. मित्रांनो, मी चाललेलो आता सायकल वॉश करण्यासाठी. आता आता बघावं लागेल दुकान कुठे आहे सायकल वॉशचं. लय कुठं नाहीत राव, पण कुठं न्या कुठं न्यायला महत्त्वाचे ते सायकल आपली. आणि सरांची सरांनी जे सरांनी मला एवढी मदत केली, त्यांचं नाव माझ्या लक्षात येत नाही लवकर, पण मी तुम्हाला लवकर लवकर नाव सांगतो. <laughs> नाव विचारलं नाही त्यांना, हा विचारलेलं आहे पण माझ्या लक्षात नाही नाव. चला त्या वॉशिंग सेंटरकडे जाऊ आणि परत सरांकडे जाऊ. मागं इंग्लिशचे टीचर आहेत मित्रांनो ते, आणि एवढे हुशार आहेत ना सगळ्या, आणि एवढा एक्सपिरियन्स आहे त्यांना, एक्सपिरियन्स महत्त्वाचं म्हणजे. चला आता एकदा let's go. इथं गर्दी लई आहे मरणाची. मित्रांनो, सगळीकडे हिंडून आलो आहे. आज ईद असल्यामुळे सगळं बंद आहे आणि आपलं दु दुकानात सापडा नाही मला आता वॉशिंगचं, अवघड झालं आता. ईद ईद असल्यामुळे सगळं बंद असल्यामुळे काहीच करता येत नाही. बघू, भेटलं तर भेटलं, नाही नाही भेटलं. आजचा दिवस पण माझा आज ईदच जातो का काय नो. चला, महत्त्वाचं सायकलचं काम आहे. आता हे तर समज वॉशिंगचं झालं, पण सायकलचं जे मेन शॉप आहे ना, जिथं आपलं टायर बदलायचं होतं, ते सुद्धा बंद असणार आहे. लय अवघड झालं.
लाल चौक किस साइड है?
हां,
लाल चौक, लाल चौक,
कौन सा लाल चौक? आपको जाना किधर है?
लाल चौक, घंटा घर जाना है।
अच्छा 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 अच्छा, मैं आपको लोकेशन से बताता हूँ.
बता दो।
कहाँ से हो आप?
पंजाब से।
पंजाब से। आप कहाँ से हो?
अरे पंजाब से, पंजाब होकर आया मैं अभी
कहाँ से हो आप?
साइकिल पे?
साइकिल पे. हाँ हम्म
सच में?
और भी आपके साथ?
हाँ, और
आप कहाँ से हो? दूर
लाल चौक ला, इधर क्या कर रहे हो आप?
ऐसे सामान बेचते हैं, क्या करें।
सामान लेने आए।
क्या
सारा सामान का इसने पैसों का इसने सामान ले लिया, बिना किराए है, पैदल चल रहे हैं हम।
क्या सामान बेचते हो आप?
ये लेडीज सामान, चूड़ी, अंगूठी वगैरह।
यहाँ से जाएंगे सीधे ऐसे आगे है ना, ये देखो
कितनी किलो दूर है?
ऐसे आपको जाना पड़ेगा सीधा आगे है ना, इस रोड से.
है कितनी दूर?
तो मैं बताता हूँ, साढ़े तीन किलोमीटर है. पैदल तो नहीं जा सकते ना आप, है ना?
अरे यार अब क्या करें?
बहुत दूर है, अभी साढ़े तीन किलोमीटर जाना पड़ेगा आपको। यहाँ से सीधा ऐसे फिर राइट में रिक्शा पकड़े जाओ ना।
इसने सारों पैसों का सामान ले लिया।
वही तो दिक्कत हो गई ना, पैसा बस मैं
किसने लिया?
इसने ले लिया पागल।
मुझे पता नहीं मेरी क्या गलती है, मैंने ले लिया अपना, हमारे पास नहीं।
मैं बाहर बैठी थी, इसने सबका सामान ले लिया।
हाँ
फोन भी घर पे भूल के आगे किसी से मंगा ले, फोन नंबर
<laughs>
अच्छा, तो
भी आ
क्या करूं,
मैं आपकी क्या मदद कर सकता हूँ वो बताओ।
हमें छोड़ दो उधर पे।
आप यहाँ में कहाँ
साइकिल पे बैठोगे?
कैसे बैठे
<laughs> वो तो बात है ना, कैसे छोड़ू अभी, ऐसी बात है।
हमारे पास किराया नहीं।
आ, मेरे पास अभी छुट्टा नहीं है, मैं आपको देता जाता नहीं मेरे पास, वो ऑनलाइन होगा मेरे पास।
रिक्शे वाले रिक्शे वाले भी कर देंगे। आप अपना फोन नंबर भी दे देना, हम आपको ना हमारा रिटर्न कर देंगे।
वापस रिटर्न कर।
आपका फोन नंबर हमारा ले लो, फिर हाँ घर पे हम जाएंगे ना, हम आपको गूगल पे कर देंगे।
हम्म
थोड़ी हेल्प कर देना हमारी, हमें बहुत दूर
रुकना ऑटो।
एक काम करता हूँ मैं आपको कैश लेके आज इधर रुको, ठीक है?
यहीं पे
कितना लगता है ऑटो इधर से जाने में?
यहाँ से पता नहीं हमें दूर जाना है, हमें पता
सौ डेढ़।
अरे इतने तो मेरे पास भी नहीं है अभी, ऑनलाइन कैश नहीं है मेरे पास।
किस साथ।
चलो ठीक है, कोई बात नहीं, मैं देखता हूँ आगे। हाँ
ठीक है, हम यहीं पे आपका वेट करेंगे।
Okay okay, no problem. मित्रांनो आता शंभर दीडशे रुपये कसे आणून द्यावे यांना कुठून? आता पंजाब पंजाबचे म्हणले ते, पण आता ते त्यांनी लावलेले तर गन गन आपलं कपाळाला टिका टिकली लावलेले आहेत त्यांनी, त्याच्यामुळं मला थोडीशी माया माया दया यायला लागली त्यांच्यावर. पण आता माझ्याकडे पैसे असले तर मी त्यांना दिले असते, पण आपले आता वॉशिंग सेंटर बघू आपण, थांबा, आणि मग त्यांची काहीतरी मदत करू शकतो मी नंतर, नाही का? मला आता वॉशिंग सेंटरला जाऊन येऊन द्या इकडून, कुठंच भेटा ना भाऊ, कुठंच लय अवघड झालं आहे. वॉशिंग सेंटर कुठं भेटा नाही, मी थांबलोय कटाळून कटाळून, लय कदरून कदरून थांबलोय, कदरून कदरून. तर आता मला जे ना त्या पोरी पण थांबल्या तिथं दोन, त्यांना मदत करायची होती, ते म्हणल्या मला काही मदत करा. आता ते त्यांना मी सांग थांबा म्हणलंय. आणि एखाद्याला कधी पण एक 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 गोष्ट लक्षात ठेवा, मदत करा म्हणल्यानंतर थांबून ठेवल्यानंतर तुम्ही निघून नका जाऊ. मी तिकडं जाणार आहे, ते बघणार आहे ते गेल्यात का, नसल्या गेल्या तर काहीतरी मदत करतो त्यांची थोडीफार, पन्नास रुपये, दहा रुपये, वीस रुपये. लई म्हणजे महत्त्वाचं म्हणजे ते जे ना कपाळाला गण लावलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंजाबची, आता पंजाबमध्ये आपल्याला बऱ्यापैकी मदत झाली आहे, त्याच्यामुळे त्यांची मदत करणं गरजेचं आहे आणि रिक्वेस्ट केलेली आहे, त्याच्यामुळं चला. मित्रांनो त्या मुली निघून गेलेल्या आहेत तिथून दोघे दोघी जणी, ते काय मला भेटल्या नाही. तुम्ही परत मला कमेंट करून सांगत क कमेंट कमेंटमध्ये मला म्हणता की त्यांची मदत नाही केली, पण ते मला दिसलेच नाही, कारण त्यांना लागला असणारे रिक्षा, ते गेले असत्यान. मित्रांनो परत आलो मी लाल चौकामध्ये, लाल चौकामध्ये आलो परत मी Srinagar च्या. चला सॉक्स लावा लागेल नाही. तर मित्रांनो, सर चालले तर सर इकडे बघा आता.
हा.
तर अं, चालले तर आपले म- महाराष्ट्रामध्ये लातूर. ते थोडासा ये हो रहा है, चार्जिंग नहीं इसका.
हाँ हाँ.
चार्जिंग.